फेब्रुवारी सव्वीस महाशिवरात्रीपासून वृषभ राशी एक गुप्त बातमी मिळणार, ती चुकूनही कोणाला सांगू नका. महादेवाच्या कृपेने लखपती होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनेलमध्ये. महाशिवरात्रीचा आध्यात्मिक आणि ज्योतिषीय महत्त्व. महाशिवरात्री ही शिवभक्तांसाठी अत्यंत महत्त्वाची रात्र आहे. या दिवशी ग्रहस्थिती विशेष फलदायी असते आणि विविध राशींवर तिचा सकारात्मक प्रभाव जाणवतो. वृषभ राशीच्या व्यक्तींवर महादेवाची विशेष कृपा असल्याने या काळात जीवनात अनेक सकारात्मक बदल घडण्याची शक्यता आहे. ग्रहस्थितीचा प्रभाव. महाशिवरात्रीच्या काळात चंद्र मकर राशीत असेल आणि वृषभ राशीचा अधिपती शुक्र उच्चस्थानी स्थित असेल. यामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींना गुप्त माहिती, आर्थिक संधी आणि जीवनात स्थिरता मिळण्याचे योग प्रबळ आहेत. ग्रहांचा प्रभाव. चंद्र, मानसिक स्थैर्य व सकारात्मक विचारांची देणगी. शुक्र, आर्थिक लाभ, ऐहिक सुख व वैवाहिक जीवनात समाधान. शनी, दीर्घकालीन योजनांमध्ये यश. गुप्त माहितीचे महत्त्व. महाशिवरात्रीच्या प्रभावामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींना व्यवसाय, गुंतवणूक किंवा नोकरी संदर्भात गुप्त माहिती मिळण्याची शक्यता आहे. ही माहिती योग्य वेळी योग्य पद्धतीने वापरणे गरजेचे आहे. उदाहरण, नवीन प्रकल्पासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी मिळू शकते. व्यवसायातील स्पर्धकांच्या हालचालींबाबत माहिती मिळू शकते. स्टॉक मार्केट किंवा शेअर बाजाराशी संबंधित महत्त्वाची बातमी मिळण्याची शक्यता आहे. गोपनीयता राखणे का आवश्यक आहे? माहिती लवकर उघड झाल्यास स्पर्धक त्याचा फायदा घेऊ शकतात. योग्य नियोजनाअभावी लाभ कमी होऊ शकतो. गुप्त माहितीचे स्वरूप आणि त्याचा वृषभ राशीवर परिणाम. महाशिवरात्रीच्या काळात वृषभ राशीच्या लोकांना मिळणारी गुप्त माहिती ही वैयक्तिक, व्यावसायिक किंवा आर्थिक स्वरूपाची असू शकते. या माहितीचा योग्य प्रकारे वापर केल्यास मोठ्या लाभाचे योग संभवतात. खालीलप्रमाणे गुप्त माहितीचे विविध प्रकार आणि त्याचा सखोल परिणाम समजावून घेऊया. एक. आर्थिक गुप्त माहिती. शेअर बाजारातील अनपेक्षित बदलांची महत्त्वाची माहिती मिळू शकते. स्थावर मालमत्तेत गुंतवणूक करण्यासाठी योग्य वेळेचा सल्ला मिळू शकतो. कोणत्या कंपन्यांच्या समभागांची किंमत वाढणार आहे याची माहिती मिळण्याची शक्यता आहे. उदाहरण, कोणत्याही विशिष्ट कंपनीचे आगामी व्यवहार किंवा अर्थसंकल्पीय बदलाची बातमी आपल्याला लवकर मिळू शकते, जी इतरांना माहीत नसते. योग्य वेळी गुंतवणूक करून मोठा आर्थिक लाभ मिळवू शकतो. सावधगिरी. गुप्त आर्थिक माहिती इतरांना सांगितल्यास स्पर्धक त्याचा फायदा घेऊ शकतात. नियोजित गुंतवणुकीवर फसवणुकीचा धोका संभवतो. दोन. व्यावसायिक गुप्त माहिती. नवीन क्लायंट्सशी संबंधित माहिती मिळू शकते. बाजारातील स्पर्धकांच्या योजना समजण्याची संधी मिळेल. नवीन उत्पादन किंवा सेवेसाठी योग्य वेळ मिळू शकतो. उदाहरण, स्पर्धक कंपनीचे धोरण किंवा त्यांचे उत्पादन लॉन्चिंग याची माहिती आधी मिळाल्यास त्याला टक्कर देण्यासाठी योग्य पाऊल उचलता येईल.
सावधगिरी, ही माहिती लीक झाल्यास व्यवसायाला मोठा फटका बसू शकतो. योग्य नियोजनाशिवाय माहितीचा फायदा घेणे अवघड होऊ शकते. तीन. नोकरी किंवा करिअर गुप्त माहिती, पदावरील संधी किंवा गुप्त भरती प्रक्रियेची माहिती मिळेल. नोकरीतील प्रगतीसाठी योग्य संपर्क मिळण्याची शक्यता. नवीन प्रकल्पांमध्ये सहभागी होण्याची संधी. उदाहरण, आपल्या क्षेत्रातील कोणत्या कंपनीत उच्च पदाची गुप्त भरती चालू आहे याची माहिती मिळाल्यास तुम्ही त्या संधीचा फायदा घेऊ शकता. सावधगिरी, इतर सहकाऱ्यांना ही माहिती सांगणे टाळा. योग्य वेळेची वाट पाहून अर्ज करा. चार. कौटुंबिक किंवा वैयक्तिक गुप्त माहिती, कौटुंबिक जमिनीच्या व्यवहाराबाबत महत्त्वाची माहिती मिळू शकते. वारसाहक्काशी संबंधित गुप्त निर्णय तुमच्या बाजूने लागू शकतो. उदाहरण, एखाद्या कौटुंबिक मालमत्तेच्या विभागणीची महत्त्वाची माहिती आधीच मिळाल्यास त्यासाठी आपली तयारी करता येईल. सावधगिरी, कौटुंबिक गुप्तता राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. चुकीच्या सल्ल्यामुळे नुकसान होण्याची शक्यता आहे. गुप्त माहितीचा योग्य वापर करण्यासाठी टिप्स. एक. गोपनीयता राखा. गुप्त माहिती कोणत्याही परिस्थितीत इतरांना सांगू नका. दोन. नियोजन करा. मिळालेल्या माहितीचा योग्य प्रकारे अभ्यास करून पुढील योजना आखा. तीन. विशेषज्ञांचा सल्ला घ्या. आर्थिक किंवा व्यावसायिक बाबतीत तज्ज्ञांचा सल्ला घेणे फायद्याचे ठरेल. चार. संयम ठेवा. कोणत्याही गुप्त माहितीचा फायदा घाईगडबडीत घेण्याऐवजी संयमाने विचार करून निर्णय घ्या. महादेवाच्या कृपेने गुप्त माहितीचे फळ अधिक लाभदायक कसे बनवावे? एक. शिवलिंग अभिषेक. गुप्त माहिती मिळाल्यानंतर महादेवाचे आभार मानण्यासाठी शिवलिंगावर अभिषेक करा. दोन. ध्यानधारणा. महादेवाचे स्मरण करून शांत मनाने निर्णय घ्या. तीन. दानधर्म. गरजू लोकांना अन्नदान करा, यामुळे शुभता वाढते. आर्थिक प्रगतीचे योग. एक. व्यवसाय. नवीन भागीदारीसाठी संधी निर्माण होऊ शकते. व्यवसाय विस्तारासाठी गुंतवणूकदारांची साथ मिळेल. दोन. नोकरी. प्रमोशन किंवा पगारवाढीचे योग संभवतात. नवीन जबाबदाऱ्या आणि सन्मान मिळू शकतो. तीन. गुंतवणूक. स्थावर मालमत्ता किंवा शेअर बाजारात गुंतवणूक फायदेशीर ठरेल. महादेवाची कृपा मिळवण्यासाठी विशेष उपाय. एक. शिवलिंगावर अभिषेक. गंगाजल, दूध, मध, बेलपत्र अर्पण करा. ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. संध्याकाळी दीप प्रज्वलित करून शिवचालिसाचा पाठ करा. दोन. महामृत्युंजय जप. या मंत्राचा अकरा माळा जप केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात. पेक्षा जास्त ओम त्र्यंबक यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युमुक्षीयमामृतात्. तीन. रुद्राभिषेक. मंदिरात रुद्राभिषेक करण्याचा संकल्प करा. यामुळे घरात समृद्धी व शांती नांदते. चार. दानधर्म. गरजूंना अन्न, वस्त्र आणि आर्थिक मदत करा. या दिवशी केलेले दान अनेक पटींनी फळ देते. धनप्राप्तीचे मार्ग उघडण्यासाठी महत्त्वाचे मंत्र. एक. शिव पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय हा मंत्र धन, यश आणि शांती देणारा आहे. दोन. धनप्राप्ती मंत्र ओम ह्री श्रीं क्लीं महादेवाय नमः या मंत्राचा नियमित जप केल्यास आर्थिक अडचणी दूर होतात. व्यवसाय आणि नोकरीसाठी सकारात्मक सवयी. एक. गुप्त माहितीचा अचूक वापर. योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यासाठी अभ्यास करा.
दोन. संयम आणि आत्मविश्वास, कोणत्याही घाईगडबडीने निर्णय घेऊ नका. तीन. सतत शिकण्याची वृत्ती, नवीन कौशल्ये आत्मसात करा. महाशिवरात्रीच्या आध्यात्मिक फळांचे स्वरूप: मानसिक स्थैर्य, आर्थिक स्थिरता, कौटुंबिक जीवनात समाधान, आरोग्यात सुधारणा. महाशिवरात्री वृषभ राशीच्या व्यक्तींना आर्थिक, व्यावसायिक आणि वैयक्तिक प्रगतीचे सुवर्णसंधी देऊ शकते. मात्र गुप्त माहितीची गोपनीयता राखणे आणि महादेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी योग्य धार्मिक उपाय करणे आवश्यक आहे. संयम, बुद्धिमत्ता आणि महादेवाची कृपा यामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींना लखपती होण्याचा मार्ग खुला होईल. महादेवाच्या कृपेने आपले जीवन समृद्ध होवो हीच प्रार्थना. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.